जे सहा मतदारसंघ आहेत यातील काही ठिकाणी पाच फेऱ्या झाल्यात, काही ठिकाणी सहा फेऱ्या झाल्यात. आपण पाहतोय आता ह्या जे पाच सहा फेऱ्यामध्ये खूप मोठे फेरबदल झाले आहेत. काही ठिकाणी ज्या मोठ्या आघाड्या घेतलेल्या आहेत ह्या आघाड्या तुटणं अशक्य आहे. आपल्याकडे पाच आणि सहा फेरीचे आहेत. आपण जर केज मतदारसंघाचा विषय घेतला तर केज मतदारसंघामध्ये पाच फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत आणि चार फेऱ्यापर्यंत आपण पाहिले नमिता मुंदडा ह्या पुढं होत्या, परंतु त्यांना मोठा झटका त्या ठिकाणी बसलेला आहे. ज्यावेळेस सहावी फेरी सुरू झाली, सॉरी पाचवी फेरी झाली सुरू झाली त्यावेळेस पाचव्या फेरी अंतीमध्ये आपण जर पाहिलं तर साठे हे आता चोवीसशे बावन्न मतांनी त्या ठिकाणी पुढे गेलेले आहेत. आता ते तिथून आघाडी घेताना दिसत आहेत. सध्या केजमध्ये साठे आघाडीवर आहेत. तसंच आष्टीमध्ये सुरेश धस यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे. आष्टीमध्ये आपण पाहिलं तर पाच फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत, त्या ठिकाणी सहावी फेरी सुरू आहे. पाचव्या फेरी अंती सुरेश धस हे बारा हजार दोनशे त्र्याण्णव मताने आघाडीवर आहेत. ही जर आघाडी वाढली तर त्या ठिकाणी तुटणं अशक्य आहे. यामुळे आता सुरेश धस यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे. मोठा संघर्ष सुरेश धस यांना करावा लागला. गावोगावी फिरून त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय खेचून आणण्यासाठी मोठी यंत्रणा राबवली होती आणि त्याच यंत्रणेचा त्यांना त्या ठिकाणी फायदा होताना दिसतोय. गेवराईमध्ये सात फेऱ्या झालेल्या आहेत आणि सात फेऱ्या अंती विजयसिंह पंडित यांनी सुद्धा मोठी आघाडी घेतलेली आहे. अकरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मताची आघाडी विजयसिंह पंडित यांना गेवराईमध्ये मिळताना दिसते. बीडमध्ये सहा फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि सहा फेऱ्यामध्ये खूप घासून चाललेला आहे. संदीप क्षीरसागर, योगेश क्षीरसागर या दोन उमेदवारात तगडी फाईट या ठिकाणी होताना दिसते. आपण जर सहाव्या फेरी अंती जर पाहिलं तर योगेश क्षीरसागर हे एकोणीसशे चोपन्न मताने पुढं आघाडीवर आहेत. आपण जर पाचव्या फेरीत जर पाहिलं तर ती आघाडी पंधराशे पंच्याहत्तर होती, आता ती आघाडी वाढताना दिसते. माजलगावमध्ये सुद्धा पाच फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि पाचव्या फेरी अंती माजलगावमध्ये चौदाशे अठ्ठ्याहत्तर मताने मोहन जगताप हे आघाडीवर आहेत. एकूणच सा काही ठिकाणी सात फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत, काही ठिकाणी पाच. अजून काही जे अपडेट आहेत ते एक दहा मिनिटातच येते.